नमस्कार मंडळी, मी सागर शिगवण पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आता गणपती विसर्जन होता, तुम्ही पाहू शकता आहे अनिकेत आणि आमच्या घरचे गणपती विसर्जन सोहळा पार पडणार, त्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा लाडू मोदक सर्दी खोकला घेऊन या नाही रे, जा.
घेऊन
1, 2, 3, 4.
ए ते बॉम्ब आणायचे का?
बॉम्ब तर आणायच का?
नमस्कार, आपण आलो आहे आज शिगवणवाडीमध्ये. शिगवणवाडीमधले जे गणपती उत्सव कसा साजरा होतो आणि आता कशा पद्धतीने ते गणपती विसर्जनासाठी घेऊन जात आहेत, हे सुंदर असे दृश्य सागर शिगवण यांच्या घरातले आहे. बघा, सागर शिगवण, सागर सुरेश शिगवण यांच्या घरातली ही प्रतिमा.
1, 2, 3, 4.
बॅलन्स तुझा पाठी राहतो होय ना?
The sky falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadline. I swear perfectly. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
मित्रांनो, गणपती विराजमान होतात तिथे आपल्या गणपती बाप्पाची आरती वगैरे होईल. नंतर मग इथून विसर्जनाला गणपती बाप्पाला नेलं जाईल. नक्कीच मित्रांनो, मी या व्हिडिओ मार्फत आपले पब्लिकला दाखवू शकतो. हा वृषभ आहे, तुम्ही पाहू शकता.
चाललं ना मी हे कंट्रोल केलं.
फायनल मित्रांनो, आता गणपती विराजमान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो सर्व इकडे आता प्रसादी वगैरे एकत्र केलेले आहेत. सर्व प्रसाद एकत्र करून नंतर वाटले जाईल आरती वगैरे झाल्याच्या नंतर. हा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
सागर दादा, तो सागर दादा, तुमच्या युट्यूब चॅनलवरती सर्व सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत.
मी पण दिसलो पाहिजे.
नक्कीच
सागरच्या युट्यूब चॅनलवरती सर्व गणेश भक्तांचं स्वागत.
स्वागत. नक्कीच
मी पाठी चालू.
इथून आपण जाणार आहोत विसर्जनासाठी. या तर ही पाकडी तुम्हाला दिसते, तर या पाकडीने आपल्या विसर्जनाला मिरवणूक पुढील चालू होईल.
मग ए दिप्या, दिप्या, दिप्या.
टीव्ही दिसले काय?
हवं हो. मित्रांनो, तर आता गणपती बाप्पाची आरती होऊन सर्वजण भक्तजन आशीर्वाद घेतात बाप्पाचा. आज बाप्पा आपल्याला निरोप देणार आहेत.
आहे त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांना पुढे पुढील वाटचालीसाठी भव्य अशा शुभेच्छा देतो.
नक्कीच नक्कीच सुनोदा, तुमच्या शुभेच्छा आमच्यापर्यंत पोहोचतील.
पुढच्या वर्षी मग.
बारका आहे लरसिक.
इथून इथून खाली जेवणाची लाईन इथून आहे.
हा गोंद्या आहे, बघा तुम्ही गोंद्या.
असाच मोठा हो
हे कोण ते? अरे काय ते सेवनचं काम.
आणि पप्पा ताकद येऊ दे आहे ना ताकद?
टॉवेल चिंबुल प्लीज.
आणि मित्रांनो, आता त्यांच्या मागून प्रसादी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून प्रसादी ठेवते, त्याच्यानंतर प्रसादी वाटली जाईल सर्वांना. बाप्पाच्या चरणी प्रसाद अर्पण करत
आता प्रसाद भेटलाय देवाचा, तो म्हणजे लाखाच्या वरती आहे.
नक्कीच.
बघू शकता तुम्ही. खोबरं.
हा, मयूर खोबरं वाटतंय, प्रसाद आहे.
या.
सिद्धू आज आलाय मुंबईतून, तो प्रसाद वाटण्यासाठी सज्ज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा, मला पण दे.
ही प्रसाद आहे देवाची. खरंच खूप मस्त आहे.
हा हा. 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 मित्रांनो, खरंच कोकणाची पहिली पद्धती आपण पारंपरिक पद्धत आहे की सर्व गावामध्ये सिंहासन वगैरे आली, परंतु आपल्या गावामध्ये आपण वाडवडिलांपासून पारंपरिक पद्धतीने जमिनीवर गवतावर देव बसवतो.
कोकणाची
आणि सकाळी हे जे साफसफाई आपल्याला दिसते ते सुनोजी दादा शिगवण यांनी केलेले आहे आणि दीपेश कॅमेरामॅन दीपेश शिगवण.
आणि मग एक सांगा.
प्रसाद कुठला याच्यावरली पाटावरली प्रत्येकाने आपापल्या.
तर मित्रांनो, मी आता प्रसाद घेत आहे. आणि पारंपरिक वाद्यातून आपण गणपती विसर्जन करतो मित्रांनो. बघूया, ढोल ताशे वगैरे आहेत इकडे. प्रसाद करतो. फायनली मित्रांनो, आता आपल्या गणपती बाप्पा आपल्या गावाला जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, एका एकाचे गणपती उत्सव आहेत आणि पारंपरिक वाद्यातून आपण गणपती जात आहोत मित्रांनो.
त्यानंतर ही आपली विसर्जनची कोंड आहे आणि या ठिकाणी आपण बाप्पाला निरोप देणार आहोत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मोरया! लवकर या! फायनली बाप्पाला आपण निरोप देतोय आता मित्रांनो. मोरया! नारायण बाबा गणपती कुठे काय ठेवायचं त्याचा अंदाज घेतात, कारण गणपतीची मूर्ती ही आतमध्ये पाणी भरून व्यवस्थित विसर्जन होणं गरजेचं असतं. त्यामुळे जे जाणकार व्यक्तिमत्व आहेत नारायणजी शिगवण बाबा, ते सर्व अंदाज घेऊन सर्व हे करतात. तर आपली पहिली गणपती बाप्पा मोरया! मोरया! बाप्पाचं विसर्जन आपण म्हणजे निरोप, बाप्पाला निरोप देतोय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
बाप्पाचं विसर्जन होतंय आणि बाप्पाला आपण निरोप देतोय आणि एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा! फायनली बाप्पाला निरोप देताना सर्व भक्तगण. फायनली बाप्पांना निरोप दिलेला आहे.